हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज आहे वट पौर्णिमा. तर माझा पहिला सण आहे बघा, त्यामुळं आज बनवायच्यात बघा पुरणपोळीचा स्वयंपाक. तर मम्मी बघा काय म्हणते.
आज वटपौर्णिमा पहिला सण आहे तिचा, त्यामुळं पुरणपोळीचा स्वयंपाक करणार आहे आमची सुटी. आणि तिने आता नवीन कुकर काढलाय तिच्या लग्नात आल्याला, त्याची पॅकिंग पॅकिंग खोलून असं व्यवस्थित लावते.
लावते.
आणि ते आता कुकरच्या शिट्ट्या होणार, डाळ शिजणार, मग पुरणपोळी बनवणार. आणि अशा प्रकारे चालू आहे तिचं एक एक करायला.
सिटी जोडा येते का? पटापटा जोड सिटी.
हो, स्वीटी नाव आहे माझं.
हा सिटी, तर उलट सुलट बघ. अरे तसंच असतं, बरोबर आहे की. हे ठेव असं झाकून, हा. आणि वरून स्क्रू फिरवाव.
हे आंबे आणले ते म्हणून आंबे
आंबे आणले तर बघा.
आंबा आलेत पण आमरस कर. येतो का तुला?
हा मग, त्यातले अवघड आहे तेव्हा.
डाळ पीळ टाक मस्त पैकी दाना दाना.
बघा डाळ.
डाळ किती घेतली तो?
अर्धा किलो.
अर्धा किलो डाळ आहे.
पुरण का?
पुरण की, आपण तिघ तर येत.
हा.
हा, तीनच माणसं आहेत खायला.
मग काय? बरं ओरख.
कशाची डाळ आहे?
ती बाई.
मटक्याची डाळ.
डाळ कशाची इथे?
हरभऱ्याची डाळ आहे.
हा.
मग अशी तुम्ही मला ती हरभऱ्याची डाळ आहे.
म्हणून तुला माहिती आहे का हरभऱ्याची म्हणून?
हरभऱ्याची डाळ आहे.
हा.
हा.
बरं घे उरक स्वयंपाक आवर.
तर आज राहण्यात येणार आहे बघा ट्रॅक्टर उडीद पेरायला आहे ना.
हम्म.
उडीद पेरायला ट्रॅक्टर येणार आहे. तर ह्यांनी जाणार आहेत रानात आणि आमचा कार्यक्रम पुरणपोळीचा.
मी करणार. तू एकटी बनवणार पुरणपोळी?
मी एकटी असते बाई.
हा मग काय.
मला कुठे येतं?
आम्ही रानात जाणार.
तुम्ही नाही जाणार, फक्त त्यांनी जाणार आहे, आपण दोघी घरीच.
हा चालतंय, आपण दोघी बनवू पुरणपोळी.
हा? हा.
हे जाईन रानात उडीद पेरायला, तर आपण ह्याचं उद्घाटन करूया कुकरचं.
हा, उद्घाटन करू.
चला उडीत पेरायचंय अजून लय बरोबर काम आहेत, पण ती पुढच्या वेळेत हळूहळू सांगायचं.
हम्म.
लगेच म्हणले की म्हणते अयो काय काय आहे?
येऊ येऊ काय.
मग काय.
तर तुम्हाला मस्तपैकी सगळं शेत वगैरे दाखवून, त्यात आज उडीद पेरायचा आहे ती पण दाखवतात ह्यांनी.
हम्म.
आणि आमचा कार्यक्रम हा पुरणपोळी, भात आमटी, गुळवणी, कुरडया पापड्या, भजी, अजून काय असतं?
हम्म. हम्म. भजी. हा, तेवढंच असतं.
तेवढंच.
हम्म.
एवढं 5-6 वाजता आम्ही बनवणार आहे.
हम्म.
आणि आज वट पौर्णिमा.
वस्तू कसा हे स्वयंपाक म्हणती.
पदार्थ पदार्थ सॉरी,
पदार्थ. हम्म.
पदार्थ स्वयंपाक.
पदार्थ बनवणार आहेत आम्ही.
हम्म.
तर पहिल्यांदाच मी पुरणपोळी बनवणार आहे, त्यात मम्मी मदत करणार आहे माझी,
हम्म. हम्म.
काय बरं लागत आहे, करा करा करा
है ना?
हा हा, चला करा करा.
पटा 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 करा.
ह्यांना आंघोळ करायची, रानात जायचे, त्यामुळे घाई घाई करतात.
मग काय.
कुकर आता घासून आणू आपण.
हम्म. घासून धुवून
घासून आण, खंगळून आण, धुवून आण.
हम्म. कशी शिट्टी वाजते बघायची त्याची.
<laughs>
हा
नवीन कुकरचं नवीन उद्घाटन आहे.
बर.
चला.
चला.
हा.
ए धुवून आण पटकेस. जिम्मा जिम्माला घे मध्ये तिला.
जिमा इथे की माझ्यापाशी धुवायला लागले, इथे हात देते. जिमा हात दे. ऐ शाबाश.
वा.
जिमीच्या पोटात पिल्लं येतं पसरलेलं
जे मी सरळ झोप.
पिल्लं येतं हिच्या पोटात.
हा नका हात चिवडं उठ.
नाही
टाकशील तसं दाळीत केस बिस.
आता मला घासायचंय म्हणलं मी साबणाने धुईन ना हात. काय झालं?
हा घास तसं घास. आता सगळं करशील त्यात आडा माझी पंचायत झाली.
नाही हो, मी आता भांडी घासायची मला, म्हणजे मला ती घासायचंय, त्यामुळे मी जिमीला हात लावला. मी काल मेहंदी काढली बघा.
हा बघ. आणि हे तर का ठेवलंय? हे तर कधी काढायचं उद्या?
तिथं तसंच असतं.
होय.
एक तासच बरं ठेवलेली. ह्यांना मॅगी खायची होती म्हणून धुतली लगेच.
होय. दर मला फोन आलाय धर.
मम्मीकडे. आता बघा पुरणपोळीचा स्वयंपाक चालूच आहे बघा. पुरण इकडं असं काढून घेतलंय, मस्त पैकी शिजलंय. आणि मम्मीचं चालू आहे बघा ही बारीक करायचं सूटबडी.
सुटबडी.
आणि इकडं माझा चालू आहे बघा चहा,
मामा आले.
कारण केशव मामा आलेत बघा घरी. किती दिवसात ना आलेत?
हाय. किती दिवसात आलोय सांग बरं?
किती दिवसात ना आले? लय दिवसात ना आले.
तरी 15.
लग्नालाच महिना अजून व्हायचा या.
मग किती दोनदा आलोय ते.
इडली डोसा खायला आले ते एकदा.
एकदा चालतं आणि ते आता शिका आल्यात.
हा ना, आता एक. मग दोनदा आलोय, महिन्यात आलोय दोनदा.
मला बड्डे दिवशी म्हणलात, बड्डे दिवशी मला म्हणलात येतो मी घरी, आणि बारामतीला निघून गेलात वय तुमच्या.
कुणाची बड्डे दिवशी? अगं बड्डे दिवशी विषय काय झाला, तुला म्हणलं का नाही सकाळच्या पार इकडे येतो, आणि तुझा फोन झाला की आई लगेच मला म्हणली मला सकाळच्याला बारामती सोडवायचंय, मला जायचंय बाप्पाकडे.
हा, आणि त्या दिवशी तुमचा बड्डे होता सकाळ. हा
मग तुझ्याकडे यायचं कॅन्सल केलं आणि गेलो तिकडे सोडवाय पहाटेच.
मी बघते वाट कधी येत आहेत कधी येत आहेत.
मग तेव्हापासून तुला सांगतो मी इकडे नाहीच.
हा
मग म्हणलं आज म्हणलं सकाळ सकाळ सिटीची गाडी घेऊन आपण निघाव.
बरं असते. आता आलं तर पुरणपोळी खाऊन जायचं का?
नाही जमायचं ना मी चाललो.
इडली डोसा मामा खाऊन गेले ते आजच उगवले ते.
<laughs> हा मग काय, आज पुरणपोळी.
<laughs> नाही, कसा आहे विषय माहितीये का, मग जवळ जरी असलं
आज पुरणपोळी म्हणजे मामा होय, मामाला स्वप्न पडतं काय काय तर नवीन आयटम आहे आपण जावं.
<laughs>
होय का तसंच झालंय. <laughs> तसंच झालंय 100%,
हा
हाय का नाही?
तसंच झालं.
तसंच झालंय.
विषय काय नाही मित्रांनो, मग जवळ जरी असली तरी पण सारखं सारखं जाणं मला नाही बरोबर वाटत. मस्त तुम्हाला सांगतो इथनं जायला यायला मला रस्ताच आहे ही.
ही रस्ता तर जायला मग काय डायरेक्ट पोपळाच भेटतोय रस्ता घरापाशी.
हा मग इथनं पण तुम्हाला सांगतो बिनकामा सारखं सारखं नाही, महिन्या 15 दिवसात नाही एखादी चलत चलत चक्कर मारली तर ठीकच आहे, बरोबर का नाही?
आम्हाला नाही काय वाटत आहे ना मम्मी?
हा, आम्हाला नाही काय वाटत.
तुम्हाला नाही काय वाटत, पण तुम्ही बी विचार करा, तुमच्या जवळ कोण असेल तर सारखं सारखं जायचं कसं वाटतं? आपल्यावर विचार करायचा मग दुसऱ्याला बघायचं.
असू द्या चला.
<laughs>
तसं तसं म्हणलं सगळ्याच बरोबर आहे म्हणायचं.
हा मग कसं आहे सांगा.
<laughs> असू द्या. इकडं भात टाकलाय मी, चहा आता देते मामाला. पीठ मळून ठेवलंय पुरणपोळी करायला.
किती वाजते म्हणलं सागर?
होय, त्यांनी गेलात राहणार. असू द्या, मला आता पुरणपोळी करायची.
सागर काय म्हणला? सागर म्हणला नवीन कुकर आहे, किती वाजते का?
हा, नवीन कुकरची.
नवीन कुकर किती वाजते का?
हा, असू द्या, चला मामा देते आता चहा. आता बघा निम्मा पण स्वयंपाक झाला नाही तर ते ह्यांनी आल्या तर भूक लागली म्हणून. तर पटकन मी इथं ना भात काढून ठेवलाय बघा गार व्हायला, आणि इकडं आमटी शिजती.
अरे पोटात गेल्यावर गार होऊ दे, गरम होऊ दे, उरक ते ट्रॅक्टरवाला वाट बघतोय तिथं.
<laughs>
तुम्हाला घरनं आलो पाणी पण मी अजून इथंच आहे.
होय, थांबा की वाढती.
मग काय, अरे ती आमटी
अहो ह्याला आता शिक तर उकळी फुटली, ह्याला काहीतरी होऊ द्या की.
असं दे घे, काय नाही.
जशी येईन तशी.
हिथं चालू आहे बघा पुरण वाटायचं, इकडं पीठ मळून ठेवलंय, तरी लय राहिले अजून काम.
हा वर का काम तसं लईच राहिलंय रानातले करायचं बरं का.
अहो पण स्वयंपाकाचं म्हणते मी, परत उरकून वडायला जायचंय.
वडाला जावा फक्त, वड काय घेऊन येऊ नका.
होय, वड घेऊन येत असतात का? होय मम्मी.
तुझी मैत्रीण आणि तू विचार झाल्यावर काय सांगावं, लय लांब जाण्यापेक्षा पुढल्या वर्षी जवळच होईल व तिला.
<laughs> दोघी सारखीला वारकीच आहे. वड येईन का पण आम्हाला?
इथं आणून ठेवा आपल्या पिपळाच्या झाडाच्या अलीकडे, नाही तर इथं.
चालतंय की.
मग काय.
असं दे, ह्यांना देते वाढून. तर बघा भात झालाय.
काय वाढून का वाढ पाटक्यास पाटक्यास वाढ पाटक्यास
काय? होय, इकडे बघू.
वाढ केला का तू व्हिडिओ ना?
अहो त्याला थोडं थोडं तरी शिजू द्या, चव तरी येऊ द्या की.
काय टाइमपास लावला का? ओरख की तू. वाजलेत किती?
खरंच देऊ असं?
अरे दिन नाही काय होत, चांगलं असतं ते.
ते हात काय नाही.
मी न ती मन समजूत करून घेईन. आमटी वेगळी, रसा वेगळा, त्याला काय असतं दवा? हा
आमटी इकडे बसायला
काय नसतं बाबा, दी.
चमचा देऊ का?
हा दी, चमचा दी.
गरम आहे लय.
असू दे, नाही काय होत, फॅन लाव. मग वारं बी सुटलंय. लेबो दे फक्त आता. हा पाणी आणायला लावलं काय ते.
पाणी पण आणायचं.
हा दे पटा, तसं कर नको. आमचे पप्पा तिकडून बघते, दोघ पप्पा डोळा वटून बघते. मम्मी
सांगा की जरा काय ते सांगा की.
चल लवकर. का नाही पोळ्या?
चालू इथं, चालू इथं.
हा फुगायची का नाही? कधी फुगते का नाही?
आता तर टाकली जरा मम्मी लाटली.
रानात आलो तर तुझं अजून तसंच चालू आहे, अजून पोळ्याच भाजते. सरळ सांग की येत नाही म्हणून मला. हसतच काय राहते, काय कळतच नाही.
पोळ्या तिला येई नाही म्हणून तर ठेवले माझ्यासाठी लाटायला.
येत नाही.
होय,
सगळं काम केलं पण पोळ्याच मागं ठेवलंय ते.
सगळं काम केलं फक्त पोळ्या मागं.
पोळ्या मागं ठेवल्या.
पोळ्या भाज भाज मस्त झालं.
पीठ लय.
हा पिठलं करायचंय.
आ? पीठ लई लावलंय.
होय, राधा इकडं भरते.
बघा बघा.
राधा करते.
राधा गोळा करते.
पोळी फुगली.
होय गेला का?
फुगली का?
कुणासारखी फुगली?
हा.
कुणासारखी फुगली?
तुझ्यासारखी.
मी फुगते होय.
मग काय, फक्त झाली पातळ लगेच.
फुटली या.
होय, त्याला कर की मग सरळ थोडा.
झाले की सरळ.
झाले का? तर इकडं चालू आहे यांच्या दोघीचं, एक लाटतंय, एक भरतंय, एक गोळा मळतंय. आणि इकडं इथं चालू आहे पोळ्या भाजायच्या. आम्हाला आज आहे पिल्याचा वाटे. पिल्या, happy birthday.
Happy birthday.
काय बर्थडे पार्टी कुठे आहे?
पार्टी देने वाला है की नहीं? पार्टी देने वाला है का नहीं?
आणि इकडे मामा बसले नाही. पार्टी कधी रे?
रात्री अजून कुठे?
रात्री कधी?
8ला.
8ला होय. 8ला काय मुहूर्त काढलाय काय? लय विचार करून सांगतोय बरं का बाबा ती. कशाची रे?
पार्टी कशाची? गुलाबजामुनची.
हा.
गुलाबजामुनची पार्टी का हा?
नाही. एवढी साधी असते का?
मग कसली?
नाही, मोठी.
कसली लागते मला सांग बरं.
पार्टी. मोठी पार्टी म्हणजे काय काय असतं सांग.
होय?
काय काय असतं मोठ्या तू म्हणते की असली नसती.
मामाला विचारा. मामाला विचारा, मोठी पार्टी.
काय काय असतं सांग बरं मोठ्या पार्टीत.
तिला खाते का मोठी पार्टी?
होय पिल्या, मोठी पार्टीत काय काय असतं सांग की आम्हाला तर माहित.
तर असंच असंच चालू राहणार आहे.
माहित नाही.
तर उरका का स्वयंपाकाचं उरका. हं? घ्या उरकतो.
हो, मी कसं वाट्या बनवून ठेवल्यात.
मग वाट्या बनवते.
राधाने वाट्या बनवल्या.
पोळी चालली बाबा गप्पा.
राध्या वाट्या वाट्या करते अशा.
राधा वाट्या.
मी लाटते, सुटी भाजते.